नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या career twenty four seven Marathi YouTube चॅनलवरती. तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतोय, दीपक शिंदे. आता बघा विद्यार्थ्यांनो, सदर जो टॉपिक आहे तो तुम्हाला एक नाविन्यपूर्ण माहिती देणारा ठरणार आहे. याआधी पण आपण बघितलं असेल विद्यार्थ्यांनो की व्हिसाचे वेगवेगळे प्रकार, हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये आपण महत्वाचा भाग बघितला होता. आता डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे जे काही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी ज्या प्रकारे भारताचा टेरिफ एक ट्रेड वॉर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यानंतर भारतानेही काउंटर करण्याचा मोठा प्रयत्न केलेला आहे. तर एकंदरीत जर आपण भाग बघितला, h one B visa हा भारतीयांच्या जाण्यावरती कदाचित शैक्षणिक गोष्टीसाठी असेल, एखाद्या वैद्यकीय ट्रीटमेंट म्हणजे एखाद्या वैद्यकीय कारणास्तव किंवा तिथं नोकरीच्या कारणास्तव केरळमधून भरपूर लोक जात असतात. तर आपण एकंदरीत बघणार आहोत का h one B visa म्हणजे काय. आता सगळ्यांना एवढं तर तुम्हाला माहित असेल की व्हिसा म्हणजे काय आणि पासपोर्ट म्हणजे काय, हा फरक तुम्हाला क्लिअर असेल. तर मात्र टेरिफ टेरिफचा आणि आपल्या एकंदरीत भारत आणि अमेरिका व्यापार आणि शुल्क संदर्भातील परिस्थितीचा जर आढावा घेतला आणि त्याचा पुढे परिणाम, दुरोगामी पुरोगामी परिणाम काय होऊ शकतात हे आपण बघणार आहोत. आणि एक नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, ही प सदर माहिती तुम्हाला कंबाईनच्या दृष्टीने, राज्यसेवेच्या दृष्टीने महत्वाची कामात पडते आणि म्हणून फोकस राहा, सेशन शेवटपर्यंत नक्की अटेंड करा. आता बघा, मी तुमच्या समोर जी काही माहिती प्रदर्शित करतोय ती नीट बारकाईने नीट लक्षात घ्या. तर मी इकडे येतोय, तर अमेरिकेतील एच वन बी प्रोग्राम मधील अमेरिकेतील वाद काय आहे किंवा ज्या पद्धतीने अमेरिकेमध्ये तिथली न्यायालय असेल, डोनाल्ड ट्रम्प यांचे विरोधक असतील, यांनी याचा परिणाम अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवरती किंवा जिओपॉलिटिकवरती कसा पडू शकतो या संदर्भात काही वक्तव्य केलेले आहे आणि तो भारताच्या डिप्लोमसीवरती कसा परिणाम करणार आहे हे आपण बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, वेगवेगळे ट्रम्प प्रशासनातील काही व्यक्तींमुळे त्याच्यावरती परिणाम काय होऊ शकतो या संदर्भात आपण काही गोष्टी क्लिअर करणार आहोत. तर U S commerce secretary Howard Lutnick यांनी एच वन व्हिसा प्रोग्रामला स्कॅम म्हटलेलं आहे एक प्रकारे. जे विरोधक आहे, कोणाचे कोणाचे विरोधक आहे, डोनाल्ड ट्रम्प यांचे विरोधक आहे. तर त्यांचा आग्रह काय, हायर अमेरिकन असं म्हटलेलं आहे त्यांनी. आणि ट्रम्प प्रशासनातील स्टीफन मिलर सारख्या नेत्यांचं समान मत त्यांचं आलेलं आहे. जसं आपल्याकडं याच्यावरती जसं आपण म्हणतो की पहलगाम अटॅक झाला किंवा त्याच्यावरती काही प्रश्न उप प्रश्न उपस्थित झाले, एकंदरीत संमिश्र स्वरूपाचे मत आलेले आहे. तर एच वन बी ही जी काही लॉटरी पद्धत आहे तर ही बंद करण्याची योजना या दोघांच्या डोक्यातून आलेली आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प हे काय करताय, त्यांना एक प्रकारचं एक मत देत आहे, सहमत होण्याचा याच्यात आहेत ते. मग आपण बघूया विद्यार्थ्यांनो, तर एच वन व्हिसाचा उद्देश काय होता ते नीट लक्षात आपल्याला माहीत असायला पाहिजे. एकोणीसशे नव्वदच्या इमिग्रेशन ऍक्टद्वारे हा H H one B visa देण्यात आलेला आहे. म्हणजे एकूण अमेरिकेमध्ये जर काही कामानिमित्त बिग टेक कंपन्या कोणकोणत्या, मायक्रोसॉफ्ट सारख्या काही कंपन्या असेल, ओरेकल सारख्या काही कंपन्या असेल, गुगल सारख्या काही कंपन्या असेल किंवा अमेझॉन सारख्या काही कंपन्या असतात, यांना कमी याच्यामध्ये मग आता एक स्पर्धा होते. आपल्याकडे भाषावाद, प्रांतवाद याच्यासारखी काही गोष्ट असते विद्यार्थ्यांनो, बरोबर. आपण म्हणतो की बिहारी नको यायला, यु युपीचे लोक नको यायला, मग आपलं बिहारी म्हणजे मराठी भाषिक आणि अमराठी अभाषिक यांच्या प्रकारे एक प्रकारचं द्वंद्व होऊन जातं. मग या ज्या काही बिग टेक कंपन्या आहे यांच्यामध्ये काही डेव्हलपर जे असतात किंवा सॉफ्टवेअर किंवा टेक त्यांच्या डेव्हलपर असतात, तर या ठिकाणी यांचा असा आरोप आहे का परदेशी कामगार आमचे नोकऱ्या घेतात. मग या एच वन बी व्हिसावरती काही प्रकारचे संमिश्र मत तयार होत आहे, तर मग इकडे बंद बंदी घालावी अशी तिकडे मागणी आहे. तर उच्च कौशल्य असलेल्या परदेशी कामगारांना जिथं किमान बॅचलर आणि याच्यामध्ये आपले बरेचसे I I T N, N I T N किंवा पासआउट झालेले ज्यांना अनुभव आहे दहा दहा वर्षाचा, अशा लोकांना अमेरिकेत काम करण्याची परवानगी मिळते. उद्योगांना जे कौशल्य देशांतर्गत उपलब्ध होत नाही ते भरण्याची संधी इथं होते. आणि मोठ्या प्रमाणावरती या ज्या काही कंपन्या आहे, मायक्रोसॉफ्ट, ओरॅकल, गुगल, अमेझॉन या मोठ्या प्रमाणावरती काय करतात विद्यार्थ्यांनो, या विजाचा वापर करून इमिग्रेशन ऍक्टद्वारे केलं जातं. मग आता जर बघितलं, महत्वाचे आकडे जर बघितले त्यांच्या याच्याकडून करण्यात आल्यावरती, बघा बघा बरं का, मी काही महत्वाचे चोवीस पर्यंतच्या आकडेवारी देतोय. त्यांनी कशा प्रकारे लॉटरी पद्धतीने आतापर्यंत तेराला एक लाख त्रेपन्न हजार इतके विजा देण्यात आले होते, सतराला एक लाख एकोणऐंशी हजार विजा देण्यात आले होते, दोन हजार वीसला एक लाख चोवीस हजार विजा देण्यात आलेले होते, दोन हजार एकवीसला मात्र कोविडमुळे एकसष्ट हजारच विसा देण्यात आलेले होते, दोन हजार बावीसला हाच आकडा दोन दोन लाखाच्या वरती गेलेला होता, तेवीसला दोन लाख पासष्ट हजाराच्या जवळपास सर्वाधिक विजा देण्यात आलेले होते इथं या कार्यकाळामध्ये. आणि म्हणून इथं एक प्रकारची चिंगारी तेथील स्थानिकांमध्ये एक प्रकारे लागलेली होती आणि तिकडं त्यावेळेस सरकार वेगळं होतं, पण डोनाल्ड ट्रम्प यांचं आल्यानंतर बघा दोन लाख एकोणवीस हजार सहाशे एकोणसाठ. मग विजाचे वेगवेगळे प्रकार आहे ते पण आपण बघूया, त्याचा उद्देश एकंदरीतपणे बघूया, काय काय प्रकार होऊ शकतो किंवा काय परिणाम होऊ शकतात. तर आपण जर एकच मिनिट याच्या पुढे आपल्याला हा आपल्याला व्हिसाचा जो काही आहे, व्हिसा किती, याची कार्यपद्धती किंवा मेथोडॉलॉजी काय असते, ट्रेड अँड कॉमर्सवरती भारत आणि अमेरिकेचा काय परिणाम होऊ शकतात याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. तर हा जास्तीत जास्त सहा वर्षासाठी जारी केला जात असतो विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. हा जो काही व्हिसा दिला जात असतो H one B visa, हा किती वर्षासाठी दिला जातो? सहा वर्षासाठी दिला जातो. नंतर बारा महिने ते बाहेर जावे लागते किंवा ग्रीन कार्डसाठी त्यांना अप्लाय करावं लागतं. आता ग्रीन कार्ड हे सुद्धा ते तात्पुरतच असतं, म्हणजे जसं आपण एक प्रकारे काय म्हणतो, व्हिसाची जी काही परमिशन असते विद्यार्थ्यांनो, तत्कालीन तत्सम त्या प्रकारे असतात आणि वार्षिक मर्यादा ही पासष्ट हजार व्हिसा दिले जात असतात. आलं लक्षात? युएस मास्टर डिग्री आलेल्यांसाठी हे वीस हजार व्यतिरिक्त दिले जातात एक्स्ट्रा. म्हणजे युएस मध्ये तुम्ही बघितलं असेल एम I T सारखी जी काही संस्था आहे मोठी, मॅसेच्युएट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या ठिकाणी, किंवा अशा काही अमेरिकन युनिव्हर्सिटी आहे, तांत्रिक युनिव्हर्सिटी आहे, तिथं मोठ्या प्रमाणावरती काय केलं जातं विद्यार्थ्यांनो, व्हिसा दिल्या जात असतात. आलं लक्षात? काही अर्ज हे कंटिन्युइंग एम्प्लॉयमेंट, इथं नीट नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, continuing employment, higher education institution आणि नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आणि रिसर्च ऑर्गनायझेशनसाठी दिले जात असतात. व्हिसाचा प्रकार नीट लक्षात घ्या. कार्यपद्धती आपली कुठेही सांगितली जात नाही. मी ही मुद्दामून आपल्या मराठी मुलखातील विद्यार्थ्यांसाठी, राज्यसेवेच्या दृष्टीने, कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी हे सर्व व्यवस्थित माहिती असायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या प्रीच्या एक्झामला आणि मुख्यच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनो असे प्रश्न येतात. नीट लक्षात घ्या. राज्यसेवेची प्री असू द्या, मुख्य परीक्षा असू द्या, वर्णनात्मक आहे आणि म्हणून तिथं जर काही मार्गदर्शन लागत असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकतात शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. आलं लक्षात? बरं, कार्यपद्धती क्लिअर झाली. आता याच्यात तुमच्यात आकडेवारी जे काही सांगितली होती आतापर्यंत कुठं कुठं आलेली होती, तेवीस चोवीसची आकडेवारी बघितली तर मोठ्या प्रमाणावरती टेक जायंट लोक हायर केले गेलेले होते, हे पण नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? तर आता तर एच वन बी वन समर्थकांचा मुद्दा काय की ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांचे सीईओ आहे किंवा त्यांचे एच आर मॅनेजमेंटचे लोक आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे का कुशल कामगार मिळाल्याने उत्पादकता वाढते आणि मोठी इन्व्हेस्टमेंट आपल्या देशामध्ये येत असते, रेमिटन्स अमाऊंटचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतं, मोठ्या कंपन्या आणि स्टार्टअपसाठी हे एक महत्वाचं पाऊल आहे. आणि इलॉन मस्क सारखे तुम्ही बघितलं असेल डोनाल्ड ट्रम्प यांचे एक कट्टर प्रतिस्पर्धी आणि ज्यांनी अमेरिकेमध्ये एक मोठी कंपनी तिथं उभी केलेली आहे, असे उद्योगपती काय करतात, याचं उघड समर्थन करताय का एच वन बी व्हिसा दिला जावा. हे नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, H one B one visa दिला जावा म्हणजे व्हिसाचा भाग कळाला, त्याची मेथोडॉलॉजी कळाली. मात्र याचे विरोधक जे आहे लेफ्ट आणि राईट दोन्ही बाजूने, तिथं मुद्दा दिला जातोय का जसं आपण म्हटलं की पहलगाम अटॅक झाल्यानंतर ऑपरेशन सिंदूरला मोठ्या प्रमाणावर समर्थन भेटलं, सत्ताधारी पार्टीने तर ऑपरेशन सिंदूरला आपलं एक एक मुद्दा म्हणून संसदेमध्ये उभा केला होता, पण विरोधकांनी तसा उभा केला होता. तसं इथं लेफ्ट आणि राईट म्हणजे अमेरिकेमध्ये सत्ताधारी पार्टी किंवा त्याच्या विरोधकात विरोधातले, तर बर्नी सँडर्स म्हटलंय की हा कार्यक्रम अमेरिकन नोकऱ्या कमी पगाराच्या परदेशी मजुरांनी बदलण्यासाठी, म्हणजे एक प्रकारे अमेरिकेतील जे काही स्थानिक लोक आहे त्यांना एक प्रकारे पर्याय हा याच्या माध्यमातून उभा होतो. आणि स्टीव्ह बॅनन हा मस्क आणि उद्योगपतींना नफा मात्र अमेरिकन कामगारांना तोटा होतोय या या विचारधारेचे दोन्ही नीट लक्षात घ्या, बर्नी सँडर्स आणि स्टीव्ह बॅनन. तर ट्रम्प प्रशासन परदेशी मजूर अमेरिकन नोकऱ्या चोरतात या विचाराने हा विरोध करताय, नीट लक्षात घ्या. आला लक्षात? <coughs> निश्चितच भारतीयांच्या विजावरती आपण आकडेवारी घेऊया. तर भारतीयांचा सहभाग जर बघितला, तुमच्या डोळ्यासमोर येत आहे की तुम्ही बघितलं असेल का माझा मामाचा मुलगा, माझ्या आत्याची मुलगी, माझं हे, माझा चुलत भाऊ, कोणी ना कोणी आपला अमेरिकेत काही ना काही उद्देशासाठी गेलेले आहे, बरोबर. तर दोन हजार पंधरा पासून बरोबर सत्तर टक्क्यापेक्षा जास्त एच वन व्हिसा भारतीयांचा आहे, सत्तर टक्के, नीट लक्षात घ्या. जसं मध्ये तुम्ही दुबईमध्ये बघितलं, ऑस्ट्रेलियामध्ये बघितलं, बरोबर, किंवा बाकीच्या प्रांतातही बघितलं, युरोपातील बरेचसे शहरं बघितले, बरोबर. तर या ठिकाणी भारतीयांचं जे काही प्रमाण आहे विद्यार्थ्यांनो, चिनी कामगारांचं सत्य सत्य काय आपण म्हणतोय स्थित्यंतर किंवा एक प्रकारचं जर बघितलं ते बारा ते तेरा टक्क्यापर्यंत आहे फक्त. आणि पंचवीस टक्के अर्ज हे वार्षिक पगार बघा तुमच्या जवळपास एक गेले तर कोटीमध्ये जातात डायरेक्ट. आलं लक्षात? पाच टक्के अर्ज हे इथपर्यंत त्यांना पगार असतो त्यांना, आणि बहुतेक भारतीयांना जवळपास इतक्या डॉलर कमी पगार जो आपण जर I T मधील मीडियनपेक्षा कमी असतो, म्हणजे आपल्याकडं पस्तीस लाख, पंचावन्न लाख, साठ लाख या या रेंजमध्ये म्हटलं तर युरोपामध्ये भारतीयांना काय होतं विद्यार्थ्यांना, भारतीय एकतर प्रामाणिक असतात, कामाला डेडिकेटेड असतात, इंग्रजी व्यवस्थित असतं. म्हणजे हे जे काही आहे हा तिसरा मुद्दा मी तुमच्या समोर जो मांडतोय तर तो नीट लक्षात घ्या की भारतीयांना हा विजा सत्तर टक्क्यापर्यंत जाण्याचं कारण काय, तर इथं भारतीयांचा सहभाग निश्चितच मोठ्या प्रमाणावर वाढतो. आणि नीट लक्षात घ्या तर याच्यामुळं बराचसा असा एक गट तयार झालेला आहे तिथं, बरोबर. तर परिस्थितीचा जर आपण एकंदरीत मुना एक म्हणजे बघितला परिणाम काय होऊ शकतो, बरोबर, एक प्रकारे रिस्ट्रिक्शन टाकण्याचा प्रयत्न होतोय. तर या निर्णयामुळे भारतीय अमेरिकन वस्तू जवळ, आता मी व्हिसाचा परिणाम इकडे काय सांगतोय ते नीट लक्षात घ्या. व्यापार आणि शुल्क म्हणजे टेरिफ, एक प्रकारचं व्यापार आणि शुल्क म्हणजे तो निर्णय याच्याशीच निगडीत आहे, नीट लक्षात घ्या. एकाच वेळेला भारतीयांच्या याच्यामध्ये टेरिफचं एक प्रकारे उचलल्यामुळं आयातीवरती आणि निर्यातीवरती, कारण की आपण म्हणू शकतो पर्यटनाचा भाग असेल किंवा बाकीच्या घटकांचाही भाग आहे, तो मोठ्या विपरीत परिस्थितीवरती काय होतोय, लागतोय. आणि या निर्णयामुळे अमेरिकन बाजारातून जवळजवळ भारतीय वस्तू फेकल्या जाऊ शकतात. मग त्या कोणकोणत्या विद्यार्थ्यांनो ते पण आपण बघूया. एकच मिनिट, याच्याशीच निगडीत होत्या.
मला ते सांगायचं राहिलं, विजाची आकडेवारी तुमच्या समोर आलेली आहे. तर बघा, भारतीय निर्यात क्षेत्रावरती काय परिणाम होऊ शकतो, म्हणजे एक प्रकारे आपण म्हणू शकतो की वेगवेगळे विजा क्षेत्राशी किंवा सर्व्हिसेस सेक्टरशी काही लोक निगडीत आहेत, बरोबर, सर्व्हिस सेक्टरशी काही लोक निगडीत आहे, त्याच्यामुळे मोठा विपरीत परिणाम त्याच्यावर होऊ शकतो. आणि ॲग्रिकल्चर सेक्टरशी किंवा प्रोडक्शन सेक्टरशी जर संबंधित आपण भाग बघितलं तर कोळंबी क्षेत्र असेल, हिरे, सोने दागिने, वस्त्रोद्योग, चामडे आणि पादत्राणे आणि फार्मसीशी. आता फार्म त्यांच्याकडे काय होतं, मोठ्या प्रमाणावरती कार्बन इमिशनचं रिडक्शन त्यांनी केलेलं आहे, तर हे क्षेत्र मात्र एक उजाळा देऊ भेटू शकतं. आता मात्र आपल्याकडे जीएसटी आणि बाकीच्या क्षेत्रांवरती आपण म्हटलंय की जीएसटी मुळे आपल्याकडे काय होतं, काही क्षेत्रांवरती रेज्युएशन भेटू शकतं, तो पण भाग महत्वाचा आहे. एकच मिनिट बघा, ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्हमध्ये अमेरिकेला जाणाऱ्या दोन तृतीयांश निर्यातीवरती याचा परिणाम होऊ शकतो. आणि महत्वाचे हब जर बघितले आपण विद्यार्थ्यांनो, तिरुपूर, मदुराई, सुरत येथील वस्त्रोद्योग मात्र कपात होऊ शकते आणि अमेरिकेचे पर्याय शोधणं, डम्पिंग अवघड होऊ शकतं. आणि भविष्यात चक्र जे काही आपण बिझनेस सायकल आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर, बिझनेस सायकलवरती मात्र याचा विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता आहे, हे नीट लक्षात घ्या. बिझनेस सायकलवरती एक प्रकारचा विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता नगदी नजदीकच्या काळात असू शकतं. आणि हे जे काही आकडेवारी विद्यार्थ्यांनो तुमच्या समोर कार्यपद्धती कशा स्वरूपाची आहे, जर तुम्हाला कुठेही अडचण येत असेल, हे छोटे छोटे आकडेवारी तुम्हाला वेगवेगळं वेगवेगळं सुटसुटीत करून देण्याचं काम आपण करतोय. कदाचित काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की राज्यसभेची तयारी करतोय तर आपण युपीएससीचे ब्लॉग वगैरे वाचून किंवा काय, विद्यार्थ्यांना तसं नसतं. शतशः तसे शब्द आपल्या लिखाणामध्ये आले पाहिजे, आपल्या फॅमिलियर झाले पाहिजे आणि त्या त्या पद्धतीने आपण टार्गेट केलं पाहिजे. आणि म्हणून सांगतो की फोकस राहा, जिथं काही अडचण येत असेल तिथं मला संपर्क करा, मी संपर्क क्रमांक देऊन ठेवतो. आणि आपण लवकरच चालू घडामोडीची सिरीज सुद्धा आपल्या ॲपवरती, आपल्या या युट्यूब चॅनलवरती सुरू करणार आहोत, जेणेकरून आपल्या मराठी जनांना मराठी टक्का वाढवण्यासाठी सरळ सेवेच्या, तुमच्या खाजगी क्षेत्रातील असेल, सरकारी क्षेत्रातील असेल, सगळ्या गोष्टींचे इत्यंभूत माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आणि तुमचं प्रेम नक्की तसंच स्वरूपात राहू द्या, जेणेकरून योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. अजून काही माहिती लागत असेल तर निश्चितच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देण्यात आलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण विद्यार्थ्यांनो ॲक्सिस बँक असू द्या किंवा तुमची कोटक महिंद्राच्या कोटक महिंद्राच्या आपण व्हर्च्युअल कोटक महिंद्राची जर आपण बघितलं व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजरच्या भरपूर सारे व्हिडिओच्या लिंक वगैरे आपण काय केलेले आहे, पंचेचाळीस दिवसाच्या प्रोग्रामची आपण माहिती दिलेली, अपलोड केलेली आहे. त्याच्या संदर्भात जर तुम्हाला काय डाऊट असेल तर करिअर ट्वेंटी फोर सेव्हनच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टी प्राप्त करू शकतात. आणि एक तुमची सरकारी नोकरीची तयारी करताच आहे, मात्र खाजगी तया-, खाजगी नोकरीची सुद्धा तयारी तुम्ही करू शकतात. लिंक त्या लिंकवरती खाली क्लिक करा. टेलिग्राम ग्रुपवरती जोडलं जायचं असेल तर शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती तुम्ही जोडलेले राहा. आता घेतोय रजा. शुभ दिवसाच्या शुभ शुभेच्छा.